19ला आम्ही आघाडीबरोबरचे आमचे संबंध तोडले, महायुतीला सपोर्ट केला आणि नेमकं उद्धव ठाकरेंनी पलटी मारली आणि महाआघाडीची सरकार आलं. पण 2.5 वर्षामध्ये पुन्हा पलटफेर झाला आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. आता सध्या दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही मिरजेचीच नव्हे, महाराष्ट्रातल्या 10 जागा मातंग समाजातल्या उमेदवारांना मिळायला पाहिजेत अशा पद्धतीची मागणी करत आहोत. एवढा आमचा आरक्षणाचा प्रश्न संपला की पुन्हा एकदा महाराष्ट्रभर मातंग समाजाला, म्हणजे ज्या वंचितांच्या न्याय हक्कासाठी आम्ही बोलतोय त्याच वंचितांच्या राजकीय हक्कांसाठी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही राज्यभर दौरे करणार आहोत. आणि मला खात्री आहे, जास्तीत जास्त 10 जागा मातंग समाजाच्या माणसाला मिळाल्या पाहिजेत. एकूण 27 ते 29 जागा आहेत, त्यातल्या 10 जागेवर आम्ही दावा ठोकतोय. अर्थातच मिरजेच्या जागेचाही त्यामध्ये समावेश असेल. आम्ही मिरज मागतोय. सोलापूरमध्ये आता तिथली खासदार प्रणिती शिंदे झाल्यामुळे ती जागा रिकामी आहे, आम्ही ती जागा मागतोय, कारण यापूर्वी शिवसेनेचा तिथून आमदार झालेल्या दोन वेळेला. आम्ही बदनापूरची जागा मागतोय जालना जिल्ह्यामधली. तर अशा काही जागेवरती आम्ही दावा टाकतोय आणि मला आशा आहे की आम्ही यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. मॅक्झिमम जागा मातंग समाजाला देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.